CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गणराज्य दिनाच्या पूर्व संध्येला बहरला उंदरी येथे बालगोपालांचा सांस्कृतिक मेळा. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंदरी येथे गणराज्य दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष किरणताई कावळे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती उंदरी, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक निलेश दाभाडे साहेब, विस्तार अधिकारी, शिक्षण पंचायत समिती राळेगाव, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गोपालभाऊ राऊत, सरपंच ग्रामपंचायत उंदरी, तसेच शुभमभाऊ बेलखेडे, उपसरपंच, विशेष अतिथी म्हणून संजय झिलपे, सचिव ग्रामपंचायत उंदरी, नवनियुक्त सचिव करिश्मा मस्के मॅडम, गजानन डोंगरे, उपाध्यक्ष राजूभाऊ इटनकर, अध्यक्ष तंटामुक्ती अनिल भाऊ तडस, सदस्य ग्रामपंचायत, तसेच सर्व सदस्य ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती उंदरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. अतिशय उत्कृष्ट आणि बहारदार अशा वर्ग एक ते पाचच्या विद्यार्थ्यांनी आपली कलाकौशल्य सादर केले. उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक निलेश दाभाडे साहेब यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभाष पारधी, मुख्याध्यापक उंदरी तथा केंद्रप्रमुख धानोरा यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनराज कचरे सर सह शिक्षक यांनी केले व आभार सांस्कृतिक प्रमुख अंकित तिवाडे यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता मोलाचे सहकार्य करणारी युवा टीम उंदरी व सर्व पालकवर्ग, सर्व माता मंडळी तसेच गावातील ज्येष्ठ युवा यांचा लक्षणीय सहभाग आणि भरभरून उपस्थिती सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये होती. संपूर्ण गाव संध्याकाळी साडेसहा ते रात्री नऊ तीस पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी बघत होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.
सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
मोतियन की माला गूंथे नीले कमल के फूल खिलाए. मन मोतियन की माला.